विद्यार्थी मित्र हो, BA तृतीय वर्ष भाषाविज्ञान या अभ्यासपत्रिकेचं आपण या ठिकाणी विचार करत आहोत. मागच्या तासिकेमध्ये आपण बघितलं की भाषेचं स्वरूप समजून घेताना भाषेला एक सानुक्रम रचना असते, ध्वनींना एक सानुक्रम रचना असते. ध्वनी कधीही भाषेमध्ये सुटे सुटे वापरता येत नाहीत, तर ते सानुक्रम रचना केल्यानंतरच त्याला अर्थ प्राप्त होतो आणि हा अर्थ देखील भाषेमध्ये रूढीनेच निर्माण केलेला आहे. आणि त्याचं उदाहरण देखील आपण बघितलं की गाय म्हणजे चार पाय, शिंग, शेपूट असलेला प्राणी म्हणजेच गाय, आणि गाईला गायच काय म्हणायचं, तर ते रूढीने दिलेला अर्थ आहे. आणि म्हणूनच आपल्या असं लक्षात येतं की सानुक्रम रचना ही जशी परिहार्य आहे भाषेसाठी, तसं त्या सानुक्रम रचनेला रूढीने दिलेला अर्थ देखील अभिप्रेत असतो. आता भाषेचे स्वरूप समजून घेताना आणखी काही चार गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. ते म्हणजे की भाषा, नंबर 1, भाषा ही ध्वनींची बनलेली असते. नंबर 2, मानवी भाषेत ध्वनी हे कधीही सुटे सुटे वापरले जात नाहीत, तर ध्वनींच्या रचना वापरल्या जातात. नंबर 3, भाषेतील ध्वनी रचना सानुक्रम असतात व त्यांच्या मागे रूढीने दिलेला एक अर्थसंकेत असतो. नंबर 4, रचनेचा अनुक्रम व तिच्या मागील अर्थसंकेत यादृच्छिक असतात, म्हणजेच योगायोगाने तयार झालेले असतात व रूढीमुळे, म्हणजेच मागच्या पिढीने जे संकेत वापरले तेच पुढच्या पिढीला ते टिकून राहिलेले असतात. आणि म्हणून अनुक्रम आणि अर्थसंकेत यामागे कोणताही अर्थार्थी कार्यकारण संबंध नसतो. आता ध्वनी माध्यमांची उपयुक्तता काय, तर या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येतं की ध्वनी हे मानवी भाषांचे माध्यम आहे. ध्वनी माध्यम भाषेला वेगवेगळ्या कारणासाठी उपयुक्त ठरते. माणसाला जेव्हा भाषा येत नव्हती तेव्हा चित्रांची आणि हावभावाची भाषा वापरून तो आपले म्हणणे इतराला सांगत असे. पण चित्रांच्या आणि हावभावाच्या भाषेतून अगदी मर्यादित अर्थ सांगणेच शक्य असे. म्हणजे हावभाव वापरून तरी तुम्ही किती वापरणार? आणि म्हणून हावभावांची भाषा किंवा चित्रांच्या भाषेला एक मर्यादा असते.
आणि या मर्यादित भाषेतून सगळेच अर्थ सांगणे काही शक्य होत नाही. म्हणून ध्वनियुक्त भाषेमध्ये ध्वनींच्या वेगवेगळ्या रचना करून असंख्य अर्थ व्यक्त करावे लागते आणि तरच ते शक्य आहे. स आणि र हे दोन ध्वनी वापरून पुढील अनेक शब्द तयार करता येतात. स आणि र, उदाहरणार्थ सर, तोच शब्द जर मागे केला रस, पुन्हा त्याच्यात आणखी एक स मिळवलं की सरस, सरसर, रसरस अशा पाच अर्थपूर्ण रचना तयार करता येतात. म्हणजे ध्वनींची संख्या वाढविली तर यापेक्षाही अधिक अर्थपूर्ण रचना तयार करणे शक्य होते. म्हणून मर्यादित ध्वनी वापरून अगणित अर्थपूर्ण रचना तयार करणे हे वैशिष्ट्य फक्त मानवी भाषेतच शक्य आहे. प्राण्यांच्या भाषेमध्ये असे ध्वनी सुटे सुटे कधीही वापरले जात नाहीत. म्हणूनच प्राणी अगदी मर्यादित अर्थ व्यक्त करू शकतात. जितके ध्वनी तितकेच अर्थ असे प्राण्यांच्या भाषेचे मर्यादित स्वरूप असते. परंतु मानवी भाषेमध्ये मात्र अगदी मोजक्या ध्वनीमध्ये देखील वेगवेगळ्या रचना करून अनेक अर्थपूर्ण रचना आणि त्यामधून मानवी विचार, भावना ह्या दुसऱ्यापर्यंत पोहोचवल्या जातात. तरीही ध्वनी माध्यमांची एक उपयुक्तता मानवाला निसर्गाने दिलेली देणगीच आहे असे आपल्याला म्हणता येईल. धन्यवाद.